भारी सोन्याहून कुंकवाच धनी, भारी सोन्याहून कुंकवाच धनी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मनी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मनी. भारी सोन्याहून कुंकवाच धनी, भारी सोन्याहून कुंकवाच धनी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मनी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मनी. नका सांगू कौतुक दाग दागिन्याचं, नका सांगू कौतुक दाग दागिन्याचं, आहे का जगात नाव तुमच्या धन्याचं? नका सांगू कौतुक दाग दागिन्याचं, आहे का जगात नाव तुमच्या धन्याचं? भाग्यवान माझ्यावानी नाही कुणी, भाग्यवान माझ्यावानी नाही कुणी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मनी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मनी. भारी सोन्याहून कुंकवाच धनी, भारी सोन्याहून कुंकवाच धनी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मनी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मनी. फाटक्याच साडीत आनंदान राहील, फाटक्याच साडीत आनंदान राहील, साहेबांना मात्र सूट बुटात मी पाहीन, साहेबांना मात्र सूट बुटात मी पाहीन. साडी जरी जुनी हीच माझी पैठणी, साडी जरी जुनी हीच माझी पैठणी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मनी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मनी. धन दौलत तुमची येईल जाईल, धन दौलत तुमची येईल जाईल, कीर्ती या जगामध्ये ग कायमची राहील, कीर्ती या जगामध्ये ग कायमची राहील. संदीपही गुण गाई मनापासुनी, संदीपही गुण गाई मनापासुनी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मनी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मनी. भारी सोन्याहून कुंकवाच धनी, भारी सोन्याहून कुंकवाच धनी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मनी, नको मला दाग दागिना असू द्या काळ मनी.